नहीं समानता चाहिए, सम्मान नहीं, समानता चाहिए, सम्मान नहीं, समानता चाहिए। We want justice, we want justice, we want justice.
नमस्कार मित्रांनो, MKM news 24च्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. कोलकाता येथील महिला डॉक्टरवरील अत्याचाराचे पडसाद सडक अर्जुनी येथे नर्सिंग कॉलेज विद्यार्थी तसेच निमा आणि हिंपा डॉक्टर संघटनेचा निषेध मोर्चा. कोलकाता येथील महिला डॉक्टरवरील अत्याचाराचे पडसाद राज्यभरासह उमटत आहेत. कोलकाता येथील सरकारी रुग्णालयात कार्यरत एका महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिची हत्या केल्याची घटना नुकतीच देश हादरवणारी घडली आहे. या घटनेने संपूर्ण देश हादरला आहे. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी येथील निमा आणि हिंपा तसेच एस चंद्रा नर्सिंग कॉलेजमधील नर्सिंगचे शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांनी कोलकाता घटनेचा निषेध मोर्चा काढून न्याय व्यवस्थेला आणि शासनाला न्याय मागितले आहे. दिनांक 17 ऑगस्ट रोजी हा निषेध मोर्चा सडक अर्जुनी शहरातून तहसील कार्यालयापर्यंत काढण्यात आला. डॉक्टर संघटनेने आणि नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थ्यांनी तीव्र निदर्शने करीत न्यायाची मागणी केली.
RJ कर कॉलेज इथं एका महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिचा निर्घृण खून करण्यात आला. तसेच त्याच्या अगेन्स्टमध्ये प्रोटेस्ट करणाऱ्या डॉक्टरांवर जमावाकडून हमला करण्यात आला. त्याच्या निषेधासाठी आम्ही डॉक्टर असोसिएशन सडक अर्जुनी यांच्याकडून आज हा निषेध मोर्चा काढलेला आहे. आमची मागणी ही आहे की दोषींवर लवकरात लवकर चौकशी होऊन मृत्यूदंडाची सजा देण्यात यावी.
मैं नीमा वुमेन्स फोरम गोंदिया और नीमा गोंदिया की तरफ से ये जो दुर्घटना हुई है कोलकाता में, एक लेडी डॉक्टर का बलात्कार करके उसकी निर्मम हत्या की गई है, इसके विरोध में पूरे देशव्यापी हड़ताल है, उसमें भी हमारा भी एक योगदान है। हम नहीं चाहते कि ऐसी घटना दोबारा हो। मेरी बेटी भी डॉक्टर बनना चाहती है। अगर भविष्य में उसके साथ ये घटना हो या किसी की भी बेटी डॉक्टर बने और भविष्य में उसके साथ ये घटना हो, तो हम लोग घर पे ही अभी सोच रहे कि क्या हम उसे बाहर भेजें। हर एक माँ बाप के दिल में ये क्वेश्चन आएगा, ये सवाल आएगा कि क्या हम अपनी बेटी को बाहर भेजें। तो ये क्वेश्चन मार्क है भारत का बहुत बड़ा। तो हमारा ये रिक्वेस्ट है सभी से कि इसके अगेंस्ट कुछ बड़ा एक्शन ले ताकि दोबारा ये दुर्घटना ना घटे। धन्यवाद।
म्हणजे अशा प्रकारचे अत्याचार होऊ नये.
त्या मुलीवर जो त्याला म्हणजे मारून बलात्कार करण्यात आला ज्या डॉक्टरला, अशा प्रकारचे अत्याचार होऊ नये त्यासाठी हा मोर्चा निघालेला आहे.
नमस्कार, मी डॉक्टर DM Sursaut, सचिव, गोंदिया होमिओपॅथिक डॉक्टर असोसिएशन, गोंदिया जिल्हा. कोलकात्यामध्ये महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात आम्ही आज इथं सडक अर्जुनी डॉक्टर असोसिएशनतर्फे निमा संघटना आणि होमिओपॅथिक संघटना ह्या दोन्ही संघटना एकत्र येऊन आम्ही आज इथं ह्या घटनेचा निषेध नोंदवत आहोत.
है, अभी जो हमारा कोलकाता केस हुआ है, वैसे ही जस्ट उसके बाद में एक नर्सिंग का भी हुआ है उत्तराखंड में. अगर हमारे डॉक्टर्स, हमारे नर्सेज स्टाफ अगर फीमेल सेफ नहीं है तो फिर हम कैसे हमारी सर्विस देंगे? दूसरी चीज़, अगर हम रास्ते में, अगर हम इंडिपेंडेंट भारत में रह रहे हैं, जहाँ पे हमको इतनी इंडिपेंडेंट नहीं है कि हम आधी रात को घर के बाहर अकेले निकल सके, एक हॉस्पिटल जैसी चीज़ जहाँ पे हम ट्रीटमेंट के लिए जाते हैं, वहाँ हमारे डॉक्टर के साथ ऐसा बुरा काम हो रहा है तो हम कहाँ सेफ है? हमको जस्टिस के नाम पे सिर्फ अपराधी को जेल हो ये नहीं चाहिए, हमको जस्टिस के नाम पे अपराधी को फांसी चाहिए. अगर ये
मी डॉक्टर रीता अजय लांजेवार, एस चंद्रा नर्सिंग स्कूलचे मी मॅनेजमेंट बघते आहे आणि आज जो या ठिकाणी RJ car hospital, medical college आणि हॉस्पिटलमध्ये जी काही घटना घडली आहे त्या संदर्भात मी एवढं म्हणेन आहे की स्याही खत्म नहीं होती अखबारों की, स्याही खत्म नहीं होती अखबारों की, हर दिन एक नई न्यूज आती है बलात्कारों की. आणि अशा मानसिक विकृतीला भर चौकामध्ये आणून, कारण की आपली न्यायव्यवस्था जी फाशीची शिक्षा देते त्या न्यायव्यवस्थेने ती फाशीची शिक्षा आतमध्ये न देता भर चौकात आणून अशा व्यक्तीला फाशीची शिक्षा सर्व समवेत द्यावी, हीच आमची आजची मागणी आहे. आणि आमच्या महिलांना सुरक्षित ठेवण्याकरिता कठोरातून कठोर अशी नियमावली शासनाने तयार करावी, जेणेकरून आमच्या ज्या महिला आहेत आज ड्युटी करत असताना त्या मुलीवरती हा जो प्रसंग या ठिकाणी ओढावलेला आहे, असाच प्रसंग करण्याकरिता ह्या अशा मानसिक विकृतीचे हात काय संपूर्ण शरीर थरथर कापावा अशी शिक्षा आम्ही ती मागणी या ठिकाणी केलेली आहे. आज आम्ही नर्सिंग स्कूलमधून हा एक मार्च आम्ही या ठिकाणी काढलेला आहे आणि हा मार्चचं निवेदन आम्ही आज तहसील कार्यालय बंद असल्या कारणाने आम्ही हा निवेदन सन्माननीय मुख्यमंत्र्यांना पाठवण्याकरिता पोलीस निरीक्षक डुग्गीपार पोलीस स्टेशनला हे निवेदन आम्ही या ठिकाणी देत आहोत आणि.